उमेद अभियानाच्या इतिहासामधला हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आपण आज या ठिकाणी पार पाडत आहोत. उमेद अभियानामध्ये आपण बचत गटांच्या निर्मितीपासून महिलांना एकत्र करण्यापासून सुरुवात करतो आणि टप्प्याटप्प्याने कुठल्या स्तरापर्यंत उमेद अभियान जाऊ शकतंय हे आपण पूर्ण देशाला दाखवून देण्याचं काम या छोट्याशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करत आहोत. उमेद अभियानाच्या महिलांनी तयार केलेले प्रॉडक्ट आता समुद्रापार, ज्याला आपण म्हणूया की एक भारताच्या बाहेर आपण पाठवण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या नंतर आपण करत आहोत.
आज आपण सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातील शेवगा दुबईला एक्सपोर्ट करत आहोत आणि त्यासाठी आपण हा एक छोटासा घरगुती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उमेदसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे असं मी म्हणेन, एक माइलस्टोन आहे. ही फक्त एक सुरुवात आहे. म्हणजे आपण आज शेवगा एक्सपोर्ट करतोय, आपल्याकडे खूप साऱ्या शेतमाल पण आहे आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ असतील किंवा शेतमाल असेल ते सुद्धा आपल्याकडे आहे. ते एक मॉडेल आपण जिल्हा किंवा तालुका असं सिलेक्ट करून त्या तालुक्यामध्ये उत्पादित होणाऱ्या सगळ्या शेतमालाचा, प्रोसेस प्रॉडक्टचा एक कंटेनर आपण का तयार करू शकत नाही, बरोबर? म्हणजे त्याच्यात पापड येईल, लोणची येईल, चटण्या येतील, भाज्या येतील, बरोबर आहे, मसाले येतील, फळं येतील, कंटेनर आपण करू शकतो त्या पद्धतीचा तयार. तर तो एक आपण त्याच्यात थोडंसं हे करा. आज आपण एक सुरुवात करतोय. आपली टीम खूप चांगली आहे, मी वारंवार म्हणतो, आपली स्टेटची टीम चांगली आहे, डिस्ट्रिक्टची टीम चांगली आहे, तालुक्याची टीम चांगली आहे आणि SHGचा तर काही प्रश्नच नाही. आणि अशा पद्धतीचे जे काही झेंडी दाखवण्याचे कार्यक्रम आहेत <coughs> हे खूप मोठ्या प्रमाणावर आणि वारंवार घडत, हे जिल्हा स्तरावर पण घडवत, तालुका स्तरावर पण घडवत, अशी माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि तसं निश्चितपणे होईल अशी मला खात्री आहे.
आम्ही शेतात शेवगा लावतो. 250 एकर आमची शेवग्याच्या शेंगाची बाग आहे. त्याच्यातून आम्हाला पाल्याचा पण उपयोग करता येतो, त्याच्यापासून बिस्किट बनवता येतं. आमच्या शेवग्याच्या शेंगाचा माल इथं बाहेरच्या देशात जातो, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
उमेदच्या माध्यमातून जे काही महिला बचत गट जे ग्रामीण स्तरावरती चांगले चांगले प्रॉडक्ट तयार करतात किंवा जे शेतीमध्ये ॲक्च्युअल काम करतात, तर त्यांना हा डायरेक्ट कसा बेनिफिट घेता येईल, त्या माध्यमातून आज APEDA आणि उमेद जॉईंट राबवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
बचत गट, FPO आणि आमच्या या ई फिक्कीच्या चेंबरला जुडा, जेणेकरून आपण तिथं प्रॅक्टिकल ट्रेनिंग देऊ आणि सांगू की कसा एक्सपोर्ट होतो, जेणेकरून त्यांना दोन पैसे भेटतील. आणि यामध्ये MSRLM उमेद यांचे खूप खूप मी आभार मानतो.